नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Tushar Thembe Krushi Prabodhiniच्या या प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. Approach building programme AB प्रोग्राममध्ये राज्यसेवा पूर्व 2026 ही परीक्षा प्रिलिम्स टार्गेट करून आपण अप्रोच बिल्डिंग प्रोग्राम बनवलेला आहे. या प्रोग्राममध्ये विविध समूहातील विद्यार्थी, जसे की UPSC वरून MPSC वर शिफ्ट करणारे किंवा UPSC सोबत MPSC दोन्ही परीक्षा सोबत करण्याची इच्छा असणारे विद्यार्थी, कंबाईन प्री किंवा कंबाईन मेन्स सोबत राज्यसेवा प्री करण्याची इच्छा असणारे विद्यार्थी, त्याचबरोबर जे विद्यार्थी FSO engineering MPSC साठी प्रयत्न करत आहेत असे विद्यार्थी, जे युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये आहेत जसे की PSI आहेत, एक्साइज PSI आहेत किंवा कॉन्स्टेबल आहेत असे विद्यार्थी, किंवा जे जॉबवरती आहेत जसे की जे सरळ सेवेमध्ये आहेत, ST आहेत, ASO आहेत आणि सरळ सेवेतील विविध पदांवरील विद्यार्थी, यांच्यासाठी वेगवेगळा एक प्रोग्राम घेऊन येत आहोत, अप्रोच बिल्डिंग प्रोग्राम. या प्रोग्राममध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचे, प्रत्येक ग्रुपमधील विद्यार्थ्यांच्या गरजा घेऊन आपण वेगवेगळे ग्रुप बनवलेले आहेत. या ग्रुपमध्ये कोणत्या विद्यार्थ्यांसाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, कोणत्या विद्यार्थ्यांसाठी कोणत्या गोष्टी अनावश्यक आहेत, तर त्या गोष्टी सेग्रिगेट करून आपण त्यावर काम करणार आहोत. आपल्याला लवकरात लवकर यश कसं मिळवता येईल त्या गोष्टींसाठी आपण करणार आहोत. आपण यामध्ये आपल्याला मार्क्स मिळवणं, राज्यसेवा प्री पास होणं हा महत्वाचा उद्देश आहे आणि तो उद्देश कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण इथं Combine to राज्यसेवा, जे विद्यार्थी कंबाईन पूर्व, ग्रुप बी पूर्व किंवा ग्रुप सी पूर्व किंवा ग्रुप बी मुख्य, ग्रुप सी मुख्य करत आहेत, अशा विद्यार्थ्यांना यासोबत ह्या गोष्टी करताना कशा करता येतील यासाठी आपण हा प्रोग्राम डिझाईन केलाय. या प्रोग्राममध्ये आपल्याला एक प्रत्येक दिवशी साधारणतः 2 ते 2.5 तास स्टडी करायचा आहे. राहिलेला स्टडी तुम्ही तुमचा करू शकता. साधारणतः 2 तासापर्यंत तुम्हाला वेळ द्यायचा आहे. यातून काही गोष्टी अशा साध्य होतील की तुमचे कंबाईन पूर्व किंवा कंबाईन मुख्य या परीक्षांमध्ये तुमचे 3-4 क्वेश्चन एक्स्ट्राचे वाढतील, त्या गोष्टी तुम्हाला तिथं फायद्याच्या ठरतील. या प्रोग्राममध्ये आपण 65 दिवसाचा प्रोग्राम आहे. या प्रोग्राममध्ये 65 दिवसाचा प्लॅन ऑफ ऍक्शन बनवत आहोत. या प्लॅन ऑफ ऍक्शन मध्ये 65 दिवसामध्ये 2 इंट्रोडक्शनचे लेक्चर होतील, 2 इंट्रोडक्शनचे लेक्चर होतील. त्यामध्ये सिलेबस डिकोडिंग, सब्जेक्ट तुमचे रेफरन्सेस कोणते असावेत, कसे असावेत त्याबद्दल माहिती दिली जाते. हा 65 दिवसाचा प्रोग्राम आहे. त्यानंतर पुढील 50 दिवसांमध्ये सिलेबस कव्हरेज करून घेण्याचा प्रयत्न केला जातील. जे 7 सब्जेक्ट आहेत ते सातही सब्जेक्ट कव्हर करून घेतले जातील. आणि त्यानंतर तुमचा वन डे वन रिव्हिजन, अशा पद्धतीने 7 दिवसांमध्ये एक रिव्हिजन, पुढच्या 7 दिवसांमध्ये दुसरी रिव्हिजन, अशी 14 दिवसांमध्ये, असं 65 दिवसांमध्ये रिव्हिजन घेतली जाईल. त्यानंतर 2 टेस्ट घेतले जातील 7-7 दिवसाच्या अंतराने, ज्यामध्ये आपण या फेजमध्ये ज्यामध्ये आपण 50 दिवसांमध्ये जे अप्रोचवर काम करणार आहोत, सिलेबस कव्हरेज, अप्रोच बिल्डिंग आणि त्याचबरोबर PYQ analysis या गोष्टी करणार आहोत. या एक्झाम यामध्ये आपला सर्वात महत्त्वाचा उद्देश हा अप्रोच बिल्डिंगवर असणार आहे. यामध्ये आपण ग्रुप बी ग्रुप सी करत आहात. आपला सर्वांचं टार्गेट राज्यसेवेमधून किंवा वनसेवेतून, ॲग्रिकल्चर वेगवेगळ्या एक्झाम मधून क्लास 1 क्लास 2 अधिकारी होणार आहे. एक साईड प्लॅन म्हणून आपण ग्रुप बी किंवा ग्रुप सी चा अभ्यास करत आहात. तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा प्रोग्राम घेऊन येत आहोत. तुम्हाला तुमचा स्टडी कंटिन्यू करायचा आहे राहिलेल्या टाइम मध्ये. हा तुम्हाला या प्रोग्राम मधून आम्ही काही गोष्टी घेणार आहोत, त्या गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत. जसं की आता इथं आपल्याला इतिहासामध्ये नवीन काय करायचंय तर अन्शियंट अँड मिडिवल हिस्ट्री, तर ती कशा पद्धतीने करायची त्याचे लेक्चर्स होतील. तुमचे modern history of India and Maharashtra यातले काही टॉपिक्स जे राज्यसेवेसाठी महत्वाचे आहेत आणि तुम्ही कंबाईनला वाचत नाही, तर त्या गोष्टी तिथं कव्हर करून घेतल्या जातील. महाराष्ट्र आता इथे भूगोलामध्ये म्हणलं तर महाराष्ट्र आणि भारतीय भूगोल आपण कंबाईनसाठी वाचत आहात, पण फिजिकल जॉग्राफी ऑफ वर्ल्ड त्या गोष्टी आपण करत नाही, तर त्या गोष्टी कशा पद्धतीने कव्हर करून घेण्यात येतील. त्याच अगेन इकॉनॉमिक्सचा सिलेबस हा राज्यसेवेसाठी वेगळा आहे, कंबाईनसाठी वेगळा आहे, तो कव्हर करून घेण्याचा प्रयत्न केला जाईल. जनरल सायन्स ह्या दोन्ही एक्झामसाठी सेम आहे, त्यामध्ये काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तर त्या गोष्टी कव्हर करून घेण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यानंतर इन्व्हायरमेंट हा एक्स्ट्राचा सब्जेक्ट आहे, तो कंप्लीट करून घेतला जाईल. त्याचबरोबर करंट अफेअर मध्ये असलेल्या अप्रोच मधील फरक, त्या गोष्टींवर आपण इथं काम करणार आहोत. तर असं ह्या प्रोग्राममध्ये तुम्हाला वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह गोष्टी आम्ही त्यामध्ये तुमच्याकडून करून घेणार आहोत. आणि हा प्रोग्राम सुरू होत आहे 27 जानेवारी पासून. या प्रोग्राम बद्दल काही तुम्हाला अडचणी असतील वगैरे, काही तुम्हाला विचारायचं असेल, या प्रोग्राम मध्ये डिटेल बद्दल माहिती पाहिजे असेल तर 9158390722 या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्ही आधी आमच्यासोबत डिस्कस करा, आपण ठरवूयात की प्रोग्राम मध्ये तुमच्यासाठी काय गरजेचं आहे, त्या गोष्टी आपण घेऊन येणार आहोत. तर हा प्रोग्राम जे विद्यार्थी MPSCच्या प्रवाहात आहेत, जे कंबाईन करत आहेत परंतु राज्यसेवा करण्याची इच्छा आहे, टाइम वाचवावा असं वाटतं, अशा विद्यार्थ्यांसाठी डिझाईन केलेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या ग्रुपमधील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे गोष्टी आपण घेऊन येत आहोत, त्या गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा वेळ वाचावा, वेळेसोबतच त्यांचे जे वाढणारा टाइम आहे तो वाचेल, यामध्ये पैसा वगैरे या सर्व गोष्टी वाचतील. तर अशासाठी हा प्रोग्राम डिझाईन केलेला आहे. या प्रोग्राम उद्यापासून सुरू होत आहे. जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी एनरोल करावं, कृषी प्रबोधिनीचं ॲप डाउनलोड करावं, त्या ॲपमध्ये हा प्रोग्राम आपण डिझाईन केलेला आहे. तर जाता जाता एवढंच सांगेन, की 27 जानेवारीपासून हा प्रोग्राम चालू होत आहे. मी स्वतः आपल्याशी 1 to 1 communication करेल, त्यामध्ये तुमच्या अडचणी आम्ही समजून घेऊयात. Thank you.